सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारत आणि पाकिस्तानमधील तणावाच्या संबंधांमुळे बीसीसीआयनं आयपीएल 2025 सस्पेन्शन करण्याचा निर्णय घेतला. सुरक्षेच्या कारणास्तव गुरुवारचा पंजाब किंग्स आणि दिल्ली कॅपिटल्समधील सामना रद्द करण्यात आलेला होता. त्यामुळे त्यानंतर आयपीएलचे सामने होणार की नाहीत असा प्रश्न सर्वांना पडलेला होता. मात्र काल शुक्रवारी बीसीसीआयनं सर्व संघ मालकांसोबत चर्चा करून आयपीएल तुर्तास स्थगित करण्याचा निर्णय घेतला. याआधी पंजाब किंग्स आणि दिल्ली कॅपिटल्स सामना रद्द करण्यात आलेला होता. सुरक्षेच्या कारणामुळे ब्लॅकआउटची घोषणा करण्यात आली होती. प्रेक्षकांना तातडीनं स्टेडियममधून बाहेर काढण्यात आलं. त्यामुळे पुढील सामना होणार की नाही याबाबत साशंकता होती. तर भारत पाकिस्तानमधील तणावामुळे पंजाब किंग्स आणि मुंबई इंडियन्स यांच्यातील धर्मशाला येथे खेळवला जाणारा सामना आधीच अहमदाबादला हलवण्यात आलेला होता. मात्र आता आयपीएलचे पुढील सामने तुर्तास खेळवले जाणार नाहीत. आयपीएल 2025चे आतापर्यंत 57 सामने झाले असून 16 सामने अजून बाकी आहे. पंजाब किंग्स आणि दिल्ली कॅपिटल्समधील सामना रद्द करण्यात आलेला होता. त्यामुळे आज होणारा आरसीबी आणि लखनौमधील सामना होणार का नाही याबाबत शंका होती. मात्र आता बीसीसीआयनं घेतलेल्या निर्णयामुळे संपूर्ण आयपीएल स्पर्धा तुर्तास तरी थांबवण्यात आलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.